पाहू शकाल आपण, एकदा टाळ्या द्यायच्या जोरदार.
क्या बात है, क्या बात है. चार एक्क्यांचा थरार पाहणार आहोत आपण.
चार रेकी ते सुद्धा उडवून लावले जात आहेत. प्रयत्न पहा, क्या बात है. इथे केला जातो. सन्माननीय उमेशजी वासुदेव पाटील यांचा विशेष सन्मान ऑन स्क्रीन होताना सध्या आपण पाहताय. चार एक क्या बात. उमेश यांचा विशेष सन्मान ऑन स्क्रीन होताना पाहताय. आणखी एक प्रेक्षकांसाठी एक वेगळा दृश्य पाहायला मिळेल. क्या बात है. इथं असा प्रयत्न करून आपण सध्या पाहतोय.
सुरुवात होऊ शकत नाही किंबहुना जिच्या गाण्यानेच आमच्या सर्व कार्यक्रमाची सुरुवात होते अशी वन अँड ओनली सुप्रसिद्ध गायिका सोनाली भोईर. टाळ्याने आपण स्वागत करूया सोनाली भोईर आणि तिच्या समवेत येत आहे पियुषा कोळी. जोरदार जोरदार टाळ्या आपण तिच्यासाठी रस्ता देऊया आणि तिचं स्वागत करूया. या ठिकाणी आपल्या मंचावर आगमन होत आहे सोनाली भोईरीचं. खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्याची सुकन्या, भिवंडी तालुक्याची सुकन्या, परंतु जिने संपूर्ण महाराष्ट्रवासियांच्या मनात आपलं एक अधिराज्य निर्माण केलं. आज प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात तिचं एक मानाचं स्थान तिने निर्माण केलंय तिच्या स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर. एकदा जोरदार टाळ्या सोनाली भोईरीच्यासाठी. या थरानंतर आपण हा प्रत्यक्ष आवाज ऐकणार आहोत.
जरीमरी जरीमरी नागाव Govinda पथक इथे मात्र एक यशस्वी सलामी देताना आपण पाहताय. सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्या पुन्हा एकदा जरीमरी नागाव Govinda पथकाच्या या प्रयत्नासाठी देऊया. क्या बात है. सहा थरांची सलामी, यशस्वी सलामी शेवटच्या टप्प्यात. बोल बजरंग.
आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार. आणि ज्या गाण्याने आता गेल्या वर्षी हल्दी सीझन, लग्न सीझन, जत्रा असो धुमाकूळ घातला, तेच थोड्या उशिराने मी प्रेझेंट करणार आहे. धन्यवाद.
चला शांतेश्वरी Govinda पथक नवीन सेवा.
हॅलो हॅलो हॅलो. खरं हे उरणकरांचं प्रेम आहे बरं का. आमच्या उरणकरांच्या प्रेमाला सीमा नाही, अमर्याद प्रेम आहे आमच्या उरणकरांचं.
एक आवाज होऊ दे मग उरणकरांचा. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, एकविरा माते की, आय माऊलीचा.
क्या बात, बली की जय, बली की जय, जय. उदो उदो.
क्या बात है. धन्यवाद धन्यवाद.
जोरदार टाळ्या.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, ए आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा.
आवाज येऊ द्या. ये सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार, सोनियाचा हार ग.
क्या बात है, जोरदार टाळ्या, शाबास. Yes yes, success success success. प्रयत्न खूप चांगले आहेत, खूप चांगले प्रयत्न, खूप चांगले.
पाहिजे बायांना मान.
हे दोन गोविंदा पथक एकत्र प्रदर्शनाची ताली देणार आहेत.
महाराष्ट्राची सुकन्या जशी सोनाली भोईर.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार ना सोनियाचा हार ग.
चला अधिक वेळ न घेता आपण खरंच वळूया आपल्या सुप्रसिद्ध लाडक्या गायकाकडे, ज्याचं नाव आहे मयूर नाईक.
क्या बात है. वडेश्वरी गोविंदा पथक आणि संकेश्वरी सेवा गोविंदा पथक यांच्या वतीनं सलामी देताना आपण पाहताय छोटीशी चिमुरडी. सहा थराची सुप्रसिद्ध समालोचक आमचे परागजी गावणकर सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा विशेष सन्मान केला जातोय. आपण पाहू शकाल सुंदर असा प्रयत्न चालू आहे. जरीमरी पिरकोन गोविंदा पथक उरण तालुक्यातील पूर्व विभाग आणि या पूर्व विभागातील पिरकोन गाव आणि या त्या गावातील हा सर्व तरुणांचा गोविंदा पथक सध्या आपण पाहतात. पूर्वतयारी म्हणजे काय याचं उत्तम उदाहरण त्यांच्या वतीनं. Yes, thank you. आणि या कार्यक्रमाप्रसंगी उरण नगर पालिकेचे एक दमदार नगरसेवक अतुल दादा ठाकूर यांचं आगमन होत आहे.
इश्काचा भोवरा, इश्काचा भोवरा,
अतुल दादांना विनंती, आपण अतिथी मंचावरती यावं. उरण नगरपालिकेचे दमदार तरुण तडफदार नगरसेवक अतुल दादा ठाकूर यांचं आगमन होत आहे, त्यांना विनंती आपण अतिथी मंचावरती यावं.
इश्काचा भोवरा
तसेच जरीमरी पिरकोन गोविंदा पथकाचा विशेष सन्मान केला जातो, सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं. माननीय श्री प्रदीपजी ठाकूर साहेब मंडळाचे सल्लागार यांच्या पवित्र शुभांचा सन्मान केला जातो. नगरसेवक अतुल दादा ठाकूर तर विजेता इथे उपस्थित होत आहे.
आलेले आहे, विजेते उपस्थित झालेले आहे. त्यांना मिळणारे आकर्षक मनगटी घड्याळ, रिस्ट वॉच.
गावदेवी झू झू गाव नवी मुंबई.
या ठिकाणी थर रचला जात आहे. साऊंड दादा, गाणं वाजलं पाहिजे.
या ठिकाणी लकी कुपनचं वाटप होत आहे. मंडळी, ज्यांना ज्यांना लकी कुपन्स घ्यायचे आहेत त्यांनी या ठिकाणी लकी कुपनचं वाटप होत आहे.
स्मार्ट वॉच मिळणार आहे.
या ठिकाणी लकी कुपनचं एक चिठ्ठी काढली जाते आणि विनर अनाऊन्स केला जाणार आहे. Lucky coupon.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या.
क्या बात है, क्या बात
मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या.
है. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत. Thank you, thank you D J, thank you D J. Abhijitji Tandel यांचा निश्चित सन्मान केला जाईल. सन्माननीय अभिजितजी तांडेल यांचा सन्मान मंडळाचे अध्यक्ष केतनजी घरत, मंडळाचे अध्यक्ष केतनजी घरत यांच्या शुभहस्ते अभिजितजी तांडेल यांचा सन्मान केला जात आहे. तो सन्मान त्यांनी स्वीकारावा. शिवराजे मित्र मंडळ आयोजित देवसुरी टाऊनशिप ही भव्य नाईट दहीहंडी आणि या सोळाव्या पर्वामध्ये उपस्थित असणारे Govinda पथक उरणकोरी उपस्थित झाला आहे. त्यांनी रेडी राहायचं सलामीसाठी. या गाण्यानंतर आपल्याला संधी दिली जाणार आहे.
या ठिकाणी आलेल्या भक्तांनी आपल्या नावाची नोंदणी करायची आहे.
या कार्यक्रमापासून विनीत संकेत घरत यांचं आगमन झालं. त्यांना मंडळाच्या वतीने त्यांच्या सप्तस्वराने सहर्ष स्वागत. क्या बात है.
कधी तर लावणार आहो? सात.
क्या बात, क्या बात! एकदा जोरदार टाळ्या सोनाली भोईरसाठी.
कतवे धरावा आज? दुसरे.
आमच्या उरणकर वासियांचे एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तुझा गोड आवाज त्यांना पाहायला, ऐकायला मिळालेला आहे आणि त्यांच्या आवडीचं गाणं पुन्हा एकदा तू वन्स मोर केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. अशीच गात राहा आणि अशीच आम्हाला आनंद देत राहा. खूप खूप शुभेच्छा. आणि मंडळी, या जोडीबरोबरच आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो ती सुप्रसिद्ध रील स्टार अपूर्वा पाटील हिचं आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण तिचं स्वागत करूया.
अतिशय जल्लोषामध्ये सन्मान केलेला आहे. या ठिकाणी सन्मान शिवराजे मित्र मंडळ देवगिरी टाऊनशिप आयोजित पर्व सोळाव्या त्या सोळाव्या पर्वामध्ये पाहू शकाल आपण, एकदा टाळ्या द्यायच्या जोरदार.
क्या बात है, क्या बात है. चार एक्क्यांचा थरार पाहणार आहोत आपण.
चार रेखे ते सुद्धा उडवून लावले जात आहेत. प्रयत्न पहा, क्या बात है. तीन झाले, चौथा एका लागतोय. क्या बात है, बस उभं राहायचंय. चार रेखे, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आणि हे फक्त हो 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 हे फक्त शिवराज मित्र मंडळाच्या आयोजनामध्येच होऊ शकतं आणि ते दाखवण्याचा प्रयत्न. क्या बात, टाळ्या तर झाल्याच पाहिजे.
या ठिकाणी लेडीज साठी लकी ड्रॉ कुपन, लेडीज साठी नंबर आहे पाच. नंबर पाच जिचा कुणाचा असेल त्यांनी समोरच्या अतिथी मंचाकडे जाऊन
वाघेश्वर पिरकोन गोविंदा पथक, उरण पूर्व विभागातील पिरकोन गावचा हा गोविंदा पथक इथे मात्र हा मान पटकावतोय. सहा थराची इथे मात्र सलामी देत पुन्हा एकदा मात्र या शिवराज मित्र मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या सोळाव्या पर्वाच्या हंडीचा मान त्यांना मिळत आहे आणि तो मान ते स्वीकारत असताना अनेक प्रेक्षकांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होणारा हा क्षण पाहतो आपण.
या ठिकाणी बंधू एकाच मिनिट, बंधू एकाच मिनिट, एकाच मिनिट बंधू.
सर्वांना आवडत असेल तर जोरदार एकदा टाळ्या
ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, खरंच खूप जरा उशीर झाला पण काही हरकत नाहीये. आमचे उरणकर तुझी आतुरतेने वाट पाहत होते. वन अँड ओनली अपूर्वा पाटील, जोरदार टाळ्या तिच्यासाठी.
आपण पाहू शकाल इथे मात्र जोरदार टाळ्या द्यायच्या पुन्हा एकदा शिवराज मित्र मंडळ आयोजित दही बोल माझे गोपाल कृष्ण महाराज की. क्या बात है. यासाठी केला होता आकाशाचे प्रयत्न मंडळाच्या वतीने आयोजित केलेला शिवराज.